वैष्णवी मेल्यानंतर तरी किमान तिच्या चारित्र्यावर शिंतोडे ओढू नका असं म्हणत बाप ढसाढसा रडला. या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. vaishnavi hagwane हिला आत्महत्या करण्यास भाग पाडण्याचा भाग या ठिकाणी हगवणे कुटुंबियांनी पार पाडलेला आहे. तिच्या शरीरावर एकोणतीस व्रण या ठिकाणी होते आणि त्यातले पंधरा व्रण ताजे होते. गेल्या सहा सात दिवसापासून मारहाण होत होती असं या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसते. इतकंच नाही तर पोस्टमार्टम रिपोर्टनुसार तिचा मृत्यू हा रक्तस्रावामुळे, म्हणजे मारहाण झाल्यामुळे रक्तस्राव झाला आणि त्यातून तिचा मृत्यू झाला, अशा प्रकारचा हा रिपोर्ट या ठिकाणी आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला मात्र हगवणे कुटुंबाची बाजू मांडणारा जो वकील आहे विपुल दुशिंग, हा हगवणे कुटुंबाचा बचाव करत आहे. वकिलाचं ते कामच आहे आपल्या पक्षकाराचा बचाव करणं, परंतु एखाद्याच्या चारित्र्यावर अजब प्रकारचे वक्तव्य करणं हे कुठंतरी थोडंसं नैतिकतेला धरून दिसत नाही. तिचे त्यांना असं म्हटलंय की तिचे नको ते चाट सुरू होते, नको त्या व्यक्तीसोबत बोलत होती, कानाखाली मारणे हा छळ नाही आणि त्यांच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, अशा प्रकारचे काही वेगवेगळे स्टेटमेंट या ठिकाणी चर्चेत राहण्यासाठी आणि मुद्दा भरकटून न्यावा, बाजूला नेण्यासाठी, भरकटून नेण्यासाठी हा विपुल दुशिंग या ठिकाणी बोलत आहे. तर या म्हणजे वकिलांनी जे युक्तिवाद केला आणि बाहेर प्रेसमध्ये जे बोलले त्यानंतर या ठिकाणी समाज माध्यम ढवळून निघालं. ज्यांना भावना आहेत अशा व्यक्ती या ठिकाणी गहिवरल्या आणि मुलीवर झालेल्या आरोपाचं खंडन करण्यासाठी अशा दुःखद अवस्थेत वडिलांना त्या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यावी लागली. त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीचा मोबाईल काढून घेतला असं म्हणत आहेत, मीच तिला आणि आरोपीला, आरोपी म्हणजे त्यांचा जावई, एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल दोन तीन महिन्यापूर्वी, अगदी त्यांनी तारीख सांगितली अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला घेऊन दिला होता. माझी मुलगी माझ्या घरी होती आणि त्यावेळेस पुण्याच्या वाकडच्या क्रोमाच्या त्या शॉपमध्ये तिला बोलावून घेतलं होतं आणि मला पप्पांकडून मोबाईल घेऊन दे असं सांगितलं. मुलीने मला फोन केला, त्याचे रेकॉर्डसुद्धा माझ्याकडे आहेत आणि त्या फोनची पावतीसुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवली, ज्याचे हप्ते ते आजही भरत आहेत, असं vaishnavi hagwaneचे वडील अनिल कस्पटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये डोळे डबडबून या ठिकाणी सांगितलं. या वकिलांनी आणखी एक युक्तिवाद केला की आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, नव्वद कोट नव्वद लाखाची ही गाडी आहे पार्किंगमध्ये, आम्ही चाळीस लाखाच्या फॉर्च्युनरसाठी कशाला छळ करू, असं या हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशिंगे यांनी म्हटलं आहे. यावर या पत्रकार परिषदेमध्ये वैष्णवीचे वडील अनिल कस्पटे यांनी सांगितलं की फॉर्च्युनर दिली नाही तर आम्ही लग्न मोडू अशी अशी धमकी हगवणे हगवणे कुटुंबाने आम्हाला दिली होती. त्यामुळे आम्ही फॉर्च्युनर गाडी घेऊन दिली आणि मुलीचे लग्न लावून दिले. फॉर्च्युनर देण्या अगोदर मी एम जी हे हेक्टर ही गाडी बुक केली होती. त्याने एम जी हेक्टर बुक केल्याची पन्नास हजाराची पावती पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना दाखवलेली आहे. आणि नंतर ही गाडी बुक केल्याचं कळाल्यानंतर त्यांनी वादावादी केली, मला फॉर्च्युनर नाही दिली तर मी यांची हेक्टर गाडी पेटून देईल असं सांगतात सांगण्यात आलं, म्हणून फॉर्च्युनर दिली. आरोपीकडे पाच कोटीच्या गाड्या नाहीत असं कस्पटे म्हणतात. त्यांच्याकडे एकच गाडी आहे मी दिलेली, आणि गाडी दिली नाही तर मी लग्नाला उभं राहणार नाही अशी धमकीसुद्धा या हगवणेंनी या ठिकाणी दिली होती. या अगोदर मुलीची दोन लग्न मोडली होती, कारण यांचं लव्ह मॅरेज होतं म्हणून दोन लग्न मोडली होती. माघार म्हणून माघार घेऊन मी त्यांना या ठिकाणी <clears throat> गाडी दिलेली आहे. आणि या कुटुंबियांचा हावरटपणा किती आहे हेही आपण माध्यमाद्वारे पाहिलं असेल. वैष्णवीला लग्नामध्ये एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर गाडी, एक सात किलो वजनाची चांदीचे चांदीचे ताटं आणि भांडे, लग्नानंतर चांदीची मूर्ती, <clears throat> जावई शशांक हगवणेला अधिक मासामध्ये एक सोन्याची अंगठी, इतरांना कपडे. जेव्हा वैष्णवी माहेरी जायची त्यावेळेस प्रत्येक वेळी जावयाला त्या ठिकाणी पन्नास हजार ते एक लाख रुपये त्या ठिकाणी दिले होते. हे लग्न पुण्यातील सनीज वर्ल्ड येथे लाखो रुपये खर्च करून राजेशाही थाटामाटा का करण्यात आलं आणि ज्याचा प्रचंड असा खर्च झाला. ज्या या लग्नाची चर्चा पंचक्रोशीत या ठिकाणी होती आणि लग्नातसुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात खर्च या हगवणे कुटुंबाने, कसपटे कुटुंबानं करावा लागला. त्या ठिकाणी लग्नासाठी दहा लाख भाडं असलेलं सनीज वर्ल्ड या ठिकाणी हे आलिशान रिसॉर्ट घ्यायला लावलं. लग्नाच्या स्टेजवरील सजावटीसाठी बावीस लाख रुपये खर्च करायला आला करायला लावला. लोकांना पाच हजार लोकांना जेवणासाठी बोलवलं. एका जेवणासाठी हजार रुपये पन्नास लाख रुपये जेवणावर खर्च करण्यात आला. पाहुण्यांचे सत्कार, स्वागत, कपड्यावर देखील मोठ्या प्रमाणावर खर्च करायला लावला. लग्नाचे कंत्राटसुद्धा एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला द्यायला लावलं, त्याचेही लाखो रुपये कसपटे कुटुंबियांनी भरले. अशा प्रकारे वैष्णवीच्या लग्नामध्ये केवळ एका दिवसासाठी तब्बल दीड कोटी रुपये खर्च करण्यास यांना भाग पाडण्यात आलं. यावरून हगवणे कुटुंबाचा हावरटपणा दिसून येतो आणि असं बोलताना त्यांच्या डोळ्याला धारा लागल्या आणि पत्रकार परिषदेमध्ये बाप ढासाढासा रडला आणि उठून गेला.
किती गंभीर प्रकरण आहे. तिथं तिथं तिला जीव द्यावा लागलेला आहे. तरी मृत्यूनंतर सुद्धा या महिलेची जर बदनामी होत असेल, तिच्या चारित्र्यावर कोणी संशय घेत असेल तर कुठलाही बाप ते सहन करणार नाही. म्हणून या ठिकाणी लग्नातला झगमगाट कमी केला पाहिजे किंवा अवास्तव खर्च कमी केला पाहिजे. कारण कोरोना काळामध्ये याचा प्रत्यंतर आलेला आहे. अगदी मामा नसताना सुद्धा पाच दहा लोकांच्या उपस्थितीत लग्न लावलेले आहे.